मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. तर आपल्याला पाहायला मिळतं की ऐश्वर्या ही तिच्या फ्रेंडसोबत हॉटेलमध्ये जेवायला आलेली असते आणि मग तेव्हा ऐश्वर्या तिच्या फ्रेंडना सांगत असते की मी सारंगला सांगितलं I am pregnant आणि त्या बिनडोक माणसाने त्याच्यावरती विश्वासही ठेवला आणि असं म्हणून खदाखदा हसायला लागते ऐश्वर्या आणि तिच्या फ्रेंड्सही असं काय म्हणून हसायला लागतात आणि सोबतच ऐश्वर्या पण. तेव्हा आता एक वेटर हा त्यांना तिथे ऑर्डर टेबलावर देत असतो. तेव्हा मग खरं तर तो वेटर नसतो तर तो सारंग असतो आणि त्याला ते ऐश्वर्याचं बोलणं ऐकून खूप द मोठा असा धक्का बसतो आणि तो ते काम सोडून धावतच हॉस्पिटलमध्ये जानकीकडे जातो आणि वहिनी म्हणत तोंडात मारून घेतो, मला मारू दे असं म्हणत असतो. मग तेव्हा जानकी आणि ऋषिकेश त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि मग तेव्हा सारंग म्हणतो की वहिनी, मी त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून मी आपलं घर उद्ध्वस्त तोडून टाकलं. तेव्हा मग जानकी म्हणते की जे तुटले ते आपल्याला जोडायचे, येत्या पंधरा दिवसात त्या ऐश्वर्याबरोबर तिच्यासारखंच तिच्याबरोबर वागायचं. आणि मग असं म्हणून सारंग म्हणतो की म्हणजे आता आपण काय करायचं. मग तेव्हा सा जानकी म्हणते म्हणजे आता डावपेच नाही, आता धूर्त होणार. आणि असं म्हणून तिघेही एकमेकांचा हात असा हातावर ठेवतात. इथपर्यंत आपल्याला हा प्रोमो जबरदस्त ट्विस्ट आपल्याला अकरा ते तेरा ऑगस्ट दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.